Audio Jungle.
How Mr. Gandhi was deceiving the people. Most orthodox man. He has been supporting the caste system, the Varnashram Dharma, and all the orthodox dogmas, you see, which have kept India down, you see, all through ages.
हा होता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल आवाज. त्यांनी 1955ला BBC या चॅनलला इंटरव्ह्यू दिला होता आणि तो इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये होता. तर त्यामध्ये ते म्हणतात की Mahatma Gandhi was a most orthodox Hindu. म्हणजे ऑर्थोडॉक्स म्हणजे असा मनुष्य जो की जुन्या रूढी परंपरा ज्या वाईट असो का चांगल्या असो त्या जसे तसे फॉलो करणारा आणि बिलीव्ह करणारा, आणि डिसिव्हिंग पीपल म्हणजे एखादी खोटी गोष्ट असली पण ती लोकांना पटवून सांगून त्या लोकांना मान्य करणं लागला, याला डिसिव्हिंग असे म्हणतात. तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मी स्वप्नील खरात आणि भीम विचार या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बाबासाहेबांनी 1955ला BBC या चॅनलला इंटरव्ह्यू दिला होता. तर त्या इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये होता, तर त्याचं मी एक्झॅक्ट ट्रान्सलेशन करणार आहे. आणि babasaheb म्हणतात की गांधींना मी महात्मा मानत नाही, तर त्यामागचा आपण रिझन जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये त्यांनी सांगितले आहे, मी तुम्हाला स्पष्ट आणि एकदम सरळ भाषेत सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की तुम्हाला काही ना काही नवीन माहिती भेटेल. So let's get start.
I met him first, I say, in 1929, through the intervention of a friend of my common friend, who asked Mr. Gandhi to see me, you see. And so Mr. Gandhi wrote to me, saying that he would like to see me. So I went and saw him. That was just before going to the Round Table Conference. And
तर babasaheb म्हणतात मी गांधींना 1929ला पहिल्यांदा भेटलो. ते पण बाबासाहेबांचा एक मित्र होता, तर त्यांनी गांधींना विचारले की तुम्ही एकदा बाबासाहेबांना भेटा. तर मग गांधींनी बाबासाहेबांना पत्र लिहिले की I would like to see, म्हणजे मला तुम्हाला बघायला किंवा भेटायला आवडेल. मग नंतर babasaheb गांधींना भेटायला गेले आणि ते कधी होतं की राऊंड टेबल कॉन्फरन्सला जाण्याआधी, आणि ते पहिल्या कॉन्फरन्सला गेले नव्हते, पण त्या मीटिंगनंतर ते दुसऱ्या कॉन्फरन्सला गेले. तर गोलमेज परिषद आपण जे की मराठीमध्ये म्हणतो.
then he came to the second Round Table Conference, didn't come for the first. And he was there for about 5-6 months. And there, of course, I met him also and faced him also, you see. Then, at once thereafter, he also, after signing of the Poona Pact, you see, asked me to come and see him. So I went to see him. He was then in jail. You see, but that's all the time that I have met him.
तर गांधी पहिल्या राऊंड टेबल कॉन्फरन्सला आले नव्हते, पण दुसऱ्यांदा ते आले आणि ते 5 ते 6 महिने तिथे राहिले. तर babasaheb म्हणतात मी त्यांना भेटलोसुद्धा आणि त्यांना फेससुद्धा केलं, म्हणजे त्यांचा ओरिजिनल त्यांचं रूप त्यांनी बघितलं असं तेव्हा. तर आणि ते त्याच्यानंतर पुन्हा पाक झाल्यानंतर तेव्हा पण babasaheb त्यांना भेटले होते, पण तेव्हा गाँधी जेलमध्ये होते.
As I met Mr. Gandhi in the capacity of an opponent, I have a feeling that I know him better than most other people because he had opened his real fangs to me, you see, and I could see the inside of the man, you see, while others who generally went there as devotees, you see, saw nothing of him except the external appearance which he had put up as a Mahatma, you see. But I saw him in his human capacity, the bare man in him. And so I say that I understand him better, you see, than most of the people who have associated themselves with him.
तर babasaheb म्हणतात, जसं मी गांधींना भेटलो तर मी त्यांना बाकीच्या लोकांपेक्षा जास्त ओळखतो, कारण की जे बाकीचे लोक असतात ते डेवोटीज म्हणून जातात त्यांना आणि त्यांनी पुटअप त्यांची चांगली फिगर पोर्ट्रे करायची कोशिश करतात की मी किती चांगला आहे, किती चांगला आहे. तर ते लोक त्यांची वाईट साईड बघू शकत नाही, कारण की ते डेवोटीज म्हणून जातात. आणि babasaheb हे त्यांचे ओपनंट होते, म्हणजे विरुद्धार्थी. तर त्यांचे मतभेद तर हमेशा चालूच राहायचे. तर त्यांचे ओव्हर रिअल फ्रँक्स म्हणजे त्यांचे जसे दात असतात आणि ते म्हणजे ती म्हणाय ना, हत्तीचे दात खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे, तसं गाँधी होते. त्यांचा जे ओरिजिनल चेहरा होता, जे original human being, bare man inside that, तेच बाबासाहेबांनी बघितलं, असे babasaheb म्हणतात.
That I feel quite surprised, you see, at the interest which the outside world, Western world particularly, seems to be taking in Mr. Gandhi. I cannot understand that. You see. So far as India is concerned, he was, in my judgment, you see, an episode in the history of India, never an epoch maker.
Babasaheb म्हणतात, कधी कधी मला खूप आश्चर्य वाटते की हे वेस्टर्न वर्ल्ड आहेत, जे की UK, US हे गांधीमध्ये एवढे इंटरेस्टेड का आहेत, का एवढं गांधीला महत्त्व देतात, ते काही मला कळत नाही. आणि माझ्या जजमेंटनुसार, माझ्या मतेनुसार गाँधी हा फक्त एक किस्सा आहे, एक छोटीशी घटना स्वतंत्र भारतातली, बाकी काही नाही. नवं जग निर्माण करता असं मी त्यांना मानत नाही.
You don't feel then that he fundamentally changed the aspect of things in India?
Not at all, not at all. In fact, he was all the time double dealing. He conducted two papers, one in English, the Harijan, you see, and before that, Young India. And in Gujarati, he conducted another paper, you see, which is called the Deen Bandhu or something like that. Now, if you read the two papers, you will see how Mr. Gandhi was deceiving the people. In the English paper, he posed himself as an opponent of the caste system and of untouchability, you see, and that he was a Democrat. But if you read a Gujarati magazine, you see, you will see him a most orthodox man. He has been supporting the caste system, the Varnashram Dharma, and all the orthodox dogmas, you see, which have kept India down, you see, all through ages.
तर रिपोर्टर बाबासाहेबांना विचारतो की तुम्हाला असं वाटत नाही का की गांधींनी भारताचा पैलू बदलून टाकला?
तर त्यावरती babasaheb म्हणतात, not at all, मुळीच नाही, कसंच नाही. तर गाँधी हे एका वेळी दोन दगडावर पाय ठेवायचे, जसं की ते फसवायचे लोकांना, की जसं बघा, तर ते दोन पेपर चालवायचे. आधी इंग्लिशमध्ये पेपर होते हरिजन आणि त्याच्या आधी होता यंग इंडिया. तर त्यामध्ये ते कास्ट सिस्टीमला जे रूढी परंपरा असतात त्यांना विरोध करायचे, की ते अनटचेबिलिटी असते की नाही, जे की छुआछूत, त्याला ते विरोध करायचे त्या पेपरच्या आर्टिकलमधून. आणि जर गुजराती पेपर होता दुसरा दीनबंधू, त्या मॅगझिनमध्ये, त्या दीनबंधू पेपरमध्ये ते कास्ट सिस्टीमला सपोर्ट करायचे की डिस्क्रिमिनेशन झालंच पाहिजे, छुआछूत असलीच पाहिजे आणि ज्या रूढी परंपरा आपल्या भारत देशाला समोर जाण्यापासून रोखता अशा रूढी परंपरांना ते फॉलो करायचे आणि त्या गुजरात पेपरमध्ये ते असे दाखवायचे. आता जे इंग्लिश पेपर, जे लोक इंग्लिश वाचतात, जे वेस्टर्न इंडिया आहे, तर त्यांना तर गुजराती काही कळत नाही आणि गुजरात पेपर ते काही वाचतच नव्हते, गुजरातच्या बाहेर ते येतच नव्हता. तर ते आपली चांगली पोट्री इमेज दाखवायची कोशिश करत होते. तर ते The wolf in sheep coat अशी ती म्हण आहे, त्याच्यासारखी होती. तर ते हत्तीचे दात खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे, असे ते गाँधी होते, असे dr babasaheb ambedkar म्हणतात.
He only wanted, you see, there are two things about the scheduled caste. We want untouchability to be abolished, you see. But we also want, you see, that we must be given equal opportunities, you see, so that we may rise to the level of the other classes. Mere washing off of untouchability is of no consequence. We have been carrying on with untouchability for the last 2,000 years. Nobody has bothered about it, you see. Nobody has bothered about it.
Babasaheb म्हणतात, आम्हाला फक्त दोन गोष्टी पाहिजे शेड्यूल कास्ट पीपलसाठी. आम्हाला अनटचेबिलिटी, जी छुआछूत परंपरा आहे ती ॲबॉलिश म्हणजे ती खतम झाली पाहिजे आणि आम्हाला पण इक्वल ऑपॉर्च्युनिटीज म्हणजे लोकांच्या जे दुसरे कास्टमध्ये लोक आहेत त्यांच्यासारखा समान हक्क आम्हाला भेटला पाहिजे आणि समान संधी आम्हाला भेटलं पाहिजे. आणि आम्ही 2000 वर्षापासून अनटचेबिलिटी फॉलो करत आहेत, छुआछूत या परंपरेचे शिकार होत आलेलो आहोत, पण त्याचा कोणालाच काही प्रॉब्लेम झाला नाही, कोणीच त्याच्यामुळे बॉदर झाले नाही, कोणताच नेत्यांनी त्याला विरोध केला नाही.
And people can't take water, and people can't have land, you see, to cultivate and earn their livelihood. But the other things which are far more important, you see, namely that they should have the same status, you see, in the country, and that they should have the opportunity to hold high offices, so that not only their dignity will rise, but also they will get what I call strategic positions from which they could protect their own people. Mr. Gandhi was totally opposed, totally opposed. You see?
Babasaheb म्हणतात, आमचे लोक पाणी पिऊ शकत नाही, त्यांच्याकडं जमीन पाहिजे कल्टिवेट करण्यासाठी, त्यांचे they should have the same status in the country, same status पाहिजे त्यांना या कंट्रीमध्ये, and they should have the same opportunities, म्हणजे त्यांच्याकडं संधी भेटली पाहिजे त्यांना, मोठे मोठे ऑफिस तिथे ते ऑफिसर म्हणून लागले पाहिजे, ते होल्ड केले पाहिजे त्यांनी. आणि अशामुळं काय होईल, त्यांची डिग्निटी राईज होईल आणि बाबासाहेबांच्या मते ते स्टॅटिस्टिक पोझिशनमध्ये राहतील, जे की न हटणारे आणि मोठ्या पोझिशन राहणार तर ते त्यांच्या म्हणजे आपल्या आमच्या लोकांचं प्रोटेक्ट करतील. आणि या सगळ्यांचा विरोध करत होते गाँधी, याचा विरोध गाँधी करत होते.
He was content with things like temple entry.
Temple entry, that was all the thing that he wanted to do, you see. You see? Which is a very, nobody cares for Hindu temples now. The untouchables have become, you see, so conscious of the fact the temple going is of no consequence at all. You see, you live in the untouchable quarters, just the same, whether you went into the temple or whether you did not go into the temple.
You see?
आणि गांधींनी टेम्पल एंट्री म्हणजे मंदिर प्रवेशामध्ये या गोष्टीला सपोर्ट केला, बाकी कशालाच नाही. आणि तेवढंच गांधीला पाहिजे होते की जे अछूत लोक आहेत ते टेम्पलमध्ये गेले पाहिजे. आणि nobody cares about the Hindu temple now. आता हिंदू मंदिराशी जे अनटचेबल आहेत त्यांना काही घेणं देणं नाही. तर untouchables have become very conscious, ते आता खूप कॉन्शियस झाले आहे. The temple is going is no consequence. आता मंदिरमध्ये जाऊन काही फायदा नाही, ते सारखं आहे. म्हणजे तुम्ही अनटचेबल कोट्यामध्ये राहता आणि त्याचा काही फायदाच नाही. मग म्हणजे एक तर तुम्ही गेले तर मंदिरमध्ये गेले तरी काही फायदा नाही आणि नाही गेले तरी काही फायदा नाही.
Gandhi has already vanished from the memory of the people in this country. His memory is kept up because the Congress Party annually, you see, gives a holiday, either on his birthday or some other day connected with some event in his life, and has a celebration every year going on for 7 days in a week. Naturally, people's memory is revived. But if these artificial respirations were not given, I think Gandhi would be long, long forgotten.
Babasaheb म्हणतात गांधींना लोक विसरले आहे, त्यांची कोणीच आठवण काढत नाही. पण जी काँग्रेस पार्टी आहे तर ती त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करते, डेथ ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करते. तर अशा काही परंपरा, अशा काही दिवशी ते सुट्ट्या देतात. त्यामुळे गांधी हे आर्टिफिशियली जिवंत आहे की काँग्रेसमुळं लोक त्यांना लक्ष ठेवतात. अदरवाईज गांधी हे या भारतातून व्हॅनिश झाले आहे, त्यांची मेमरी काहीच नाही राहिली असे बाबासाहेब म्हणतात. पण असं पण बघतो की 2 नोव्हेंबर असलं तर ती गांधी जयंती साजरी सेलिब्रेट करतात, तर सुट्टी असते किंवा काहीतरी प्रोग्राम असतो. तर अशानुसार गांधी जिवंत आहे, नाहीतर गांधी व्हॅनिश झाला असे बाबासाहेब म्हणतात. तर अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गांधींविरुद्ध असे विचार होते. व्हिडिओ खूप मोठे आहे पण याच्यावरतीच मी थांबतो. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much for watching. This was all about the today's video, and if you like the video then please subscribe to Bhim Vichar channel. So thank you so much. Bye bye. Have a nice day. Jai Bhim. Namo Buddhaya. Jai Shivray.
Audio Jungle.